महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी करमाळा, एम एस सी बी करमाळा विभाग, त्याच्यात ज्यांनी ज्यांनी लेखी प्रश्न दिलेत त्यांनी त्यांनीच विचारायचे. ज्यांनी लेखी दिले नसतील त्यांनी अध्यक्षांची परवानगी घ्यायची. कुठल्याही प्रकारचा गोंधळ करू नका.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष आबा, अध्यक्ष महोदय, होनवाड साहेब, एस टी महामंडळ, एकच माझा छोटासा प्रश्न आहे. अ अध्यक्ष महोदय, माझा एस टी महामंडळाला एक प्रश्न आहे की आपण स्विमिंग टँकचं काम बंद का केलेलं आहे? एस टी महामंडळात जे स्विमिंग टँकचं काम चालू आहे ते बंद का केलेलं आहे?
त्यामध्ये महाराष्ट्र राज्य शासनाकडनं आणि एम I D C अंतर्गत असं दोन वेगवेगळ्या योजनेअंतर्गत आपल्याला निधी मंजूर झाला आणि दोन वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टरकडनं त्यांचं काम चालू आहे. एम I D सीकडनं सहाशे तीस स्क्वेअर मीटरचं काम चालू आहे आणि महाराष्ट्र राज्य शासनाअंतर्गत तीन हजार तीनशे स्क्वेअर मीटरचं असं एकूण तीन हजार नऊशे तीस स्क्वेअर मीटरचं काम आहे. पैकी एक हजार एक
बरोबर आहे साहेब, माझा प्रश्न निधीचा नाही, माझा विषय एकच आहे की ते स्विमिंग टँक तुम्ही कशासाठी करताय एस टी महामंडळात? लोक त्या गटरीत पडायले, एस टीची दुरावस्था चालू आहे, तुम्ही ते काम का बंद पडलंय? ह्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो, पत्र दिलं कुणी शे व्यक्तीने ते काम बंद पडलं होतं, ज्यावेळेस पत्र दिलं त्यावेळेस ते काम चालू झालं. आज बी तशीच अडचण आहे का? तुम्ही कशामुळे लोकांना वेठीस धरताय? आधी तुमच्या एस टी महामंडळात पलटी होत्यात गाड्या, कुठं टायर फुटतंय, ते नाना घोलपने विषय लावून धरले आणि तुम्ही तिला खुशाल स्विमिंग टँक केलाय, त्यात लेकरं आणून पवायला लावायचे का?
ह्या ह्यामध्ये एक हजार एक हजार नऊशे स्क्वेअर मीटरचं काम पूर्ण झालंय आणि आता त्यांनी पुढचं काम चालू केलंय.
मग
त्यामध्ये त्यांनी आता चर काढून जे पाणी साचत होतं ते पाणी बाहेर काढायची व्यवस्था केल्या आणि ते काम उरलेलं जे काम आहे ते काम चालू झालेलं आहे आणि ते पण काम लवकरच पूर्ण होईल.
किती दिवसात होईल?
हॅलो.
आमसभेत सांगा किती दिवसात होईल?
नाही, आता ह्याची
अध्यक्ष महोदयच्या समोर तुम्ही काय करताय? ते काम जाणून बुजून बंद करताय, पब्लिकला तुम्ही वेठीस धरताय.
ह्याचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते एम I D सीच्या अंतर्गत येतात, एस टी महामंडळाच्या अखत्यारीत ते कॉन्ट्रॅक्टर येत नाहीत. त्यांच्या त्यांना आपण आपल्या स्तरावरती पाठपुरावा करून त्यांना आपण काम चालू कर चालू ठेवण्यासाठी कसं प्रवृत्त करता
ते आमच्या जागाचं आम्ही जेव्हा
अहो साहेब, तेच म्हणतोय, तुमचा पाठपुरावा कमी होत असेल, अध्यक्ष महोदय इथं आहेत, अजून वर्ण कुठल्या मंत्र्याचा रेटा द्यायचा ते सांगा, तेच सांगतोय, तेच विचारतोय ना की तुम्ही काय करू शकताय, काय केलं पाहिजे, तोच प्रश्न मांडतोय ना मी तुम्हाला की तो स्विमिंग टँक कधी बंद पडला पाहिजे.
येईल हे बघतोय. त्यांनी आता त्यांनी आता ते काम चालू केलेलं आहे. आता त्याला चर काढून पाणी बाहेर काढायला वाट करून दिलेली आहे त्यांनी, काम ते चालू झालंय.
हा सर, तुम्हाला एक विचारायचं, तुम्हाला आम्ही निवेदन दिलं ते अपंगांसाठी आरक्षण जागा आहे, तर तुम्ही वाहक त्यांना हे लावण्यासाठी तिथे गाडीत बोर्ड लावा म्हणलं, तुम्ही लावले नाहीत.
हा, अपंगांना जागा आहेत म्हणजे ते अप हा ज्या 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 सीटवरती अपंगांना राखीव जागा आहे त्या ठिकाणी तिथं बसमध्ये तसंच स्पष्ट लिहिलेलं आहे अपंगांच्यासाठी राखीव म्हणजे.
हा, तुम्हाला निवेदन दिलं ना आम्ही. हा, पण ते उठवत नाही, वाहक उठवत नाहीत ना.
हा
ते म्हणतात तुमचं तुम्ही बघा म्हणते.
आपण वाहकांना सूचना देण्यात यावी सर. बरेचसे दिव्यांगांना त्रास होतो.
हो नक्की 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 होय होय नक्की.
तसं आपण वाहकांना सूचना दिली तर त्याचे पालन करतील. धन्यवाद सर.
हो, thank you.
भागातल्या काही फेऱ्या बंद आहेत, त्या चालू करण्यात याव्या अशी विनंती आहे ग्राम नागरिकांची.
सध्या उन्हाळी जादा गर्दी हंगाम असल्यामुळे तात्पुरते स्थगित केलेले आहेत. ह्या सर्व फेऱ्या शाळा चालू होतील आता पंधरा सोळा तारखेपासून. ज्या आपल्या फेऱ्या बंद ठेवलेल्या आहेत तात्पुरत्या, त्या सगळ्या शालेय फेऱ्या ह्या पूर्ववत चालू होतील. पंधरा सोळा तारखेपासून शाळा चालू झाल्या की विद्यार्थ्यांच्यासाठी आणि अन्य ग्रामीण भागातल्या ज्या फेऱ्या आहेत त्या सर्व पूर्ववत चालू होतील.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी मी एक विनंती करतोय की आदरणीय आबांनी एस टी महामंडळाच्या नऊ नवीन बसेस आणल्या, त्याबद्दल सर्वांनी आबांचं टाळ्या वाजवून अभिनंदन करायच्या बद्दल सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
सर्वांना विनंती आहे की लेखी प्रश्न देण्यासाठी सतरा तारखेपर्यंत मुदत दिली ती आमसभेला, त्याच्यामुळे अगोदर लेखी प्रश्न देणाऱ्यांना अधिकार द्या.
हॅलो,
एम एस सी बी करमाळा विभाग, चंद्रकांत भैरू पालवे, मलवडी, काय प्रश्न आहे तो विचारा. नाव सांगायचं, प्रश्न विचारा नाही आणि प्रश्न विचारायचा.
सर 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 एकच मिनिट, एकच मिनिट. आपले एस टी साठीच एक प्रश्न आहे शेवटचा. विषय असा आहे की बऱ्याच दिवसांपासून आपल्याकडे एस टी खराब आहेत, त्याच्यासाठी आपलं एस टी महामंडळ काय पाठपुरावा करतंय, सध्या काय परिस्थिती? नऊ दहा एस टी येणार होत्या, आतापर्यंत नऊ आल्या, राहिलेली एक गेली कुठं? आपल्याकडं कागदोपत्री दहा दाखवते पण एक गायब आहे, मग त्यासाठी आपला पाठपुरावा. दुसरी गोष्ट, आपल्या स्टँडमध्ये आतापर्यंत एवढ्या वेळा तक्रारी केल्या, घाणीचं साम्राज्य एवढ्या मोठ्यावर असताना आपल्याकडनं कसलीच कारवाई केलेली नाही. त्याचं टेंडर रद्द झालंय, परत रद्द परत करताय, त्याचं पुढं काय झालंय? आणि एक शेवटचा प्रश्न की ज्यावेळी तुम्ही एखादी गाडी लॉंग रूटला पाठवताय, पावसाळ्याचे दिवस आहे, ती संपूर्ण गाडी गळती, अशा परिस्थितीत ज्यावेळेस पूर्ण सीट भिजले जातात, ग्राहक प्रवासी भिजले जातात, आणि टावेल स्वतः न्यायचा का महामंडळ देणार आहे?
आपल्याला दहा बसेस नवीन प्राप्त झाल्या, त्या दहाच्या दहा बसेस आपल्या ताफ्यामध्ये आहेत, एकही बस कमी नाही. ह्या व्यतिरिक्त दहा बसेस ज्याचं आयुर्मान पंधरा वर्ष पूर्ण झालेलं होतं, अशा दहा बसेस गेल्या वर्षभरामध्ये स्क्रॅप झालेले आहेत. आणि स्वच्छतेच्या अनुषंगानं म्हटलं तर आपण खाजगी मजूर लावून ती स्वच्छता करून घेतो. खाजगी मजूर दररोजच उपलब्ध होतात असं होत नाही, पण शक्यतो आपलं जास्तीत जास्त त्याच्यावरती भर असा आहे की ब बस स्थानकाची इमारत आणि आजूबाजूचा परिसर कसा स्वच्छ करता येईल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, की बसेस नवीन प्राप्त झालेल्या आहेत. लॉंग रूटवरती आपल्या मोस्टली नवीनच बसेस धावतात आणि ज्या बसेस आता तुम्ही गळती संदर्भात जो प्रश्न उपस्थित केला त्या अनुषंगानं आपण आपल्या स्तरावरती आणि डिव्हिजनल वर्कशॉपच्या स्तरावरती जी काही बॉडी दुरुस्तीची कामं आहेत ती आपण आता गेल्या दोन तीन महिन्यामध्ये करून घेतलेले आहेत दोन्ही ठिकाणी, त्यामुळे ह्या वर्षी त्याचं प्रमाण कमी राहील.
लॉंग रूटच्या ज्या गाड्या आहेत तुमच्या,
काय?
विचार माईक घ्या की, माईक घ्या की.
हॅलो, एस टीचा एक प्रश्न आहे तळेकर सर.
साहेब, परवा दिवशीच मी व्हिडिओ टाकलाय की साताऱ्यावरनं जी गाडी आली ती गाडी पूर्ण गळती, लोक उभारलेत रस्त्यात, आपली कामं कधी झाली?
जी गाडी साताऱ्यावरनं आली, तुम्ही जी म्हणताय दोन तीन दिवसापूर्वी, तिथं नेमकी गाडी म्हणजे बस कोणती होती त्याचा आपण चौकशी करून काय काम केलंय.
तुम्ही तुम्ही आता जी उत्तर दिले, आता जे उत्तर दिले ना की करू झाले, लोक उपलब्ध होत नाहीत, ही आता पुरते ही योग्य उत्तर आहे, विषय संपला असं समजू.
काम चालूच आहे अजून आपलं. हा
परंतु जर ही सहा महिन्यापासून दोन वर्षापासून ही परिस्थिती असेल त्याचं काय?
डेपो मॅनेजर जरा या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष
हॅलो,
हा नक्की नक्की
द्या. सर्वसामान्य
नक्की.
हॅलो, एस टी महामंडळात दुसरा एक प्रश्न आहे. करमाळा गोयगाव एस टी गोयगावमध्ये येत नाही, परंतु वाशिम्यातून माघारी जाते आणि तिकीट मात्र गोयगाव ते करमाळा फाडलं जातं. आजचंच तिकीट माझ्याजवळ आहे.
करमाळा ते गोयगाव.
गोयगाव. हा, एस टी गोयगावला येत नाही, तिकीट मात्र गोयगावचं फाडलं जातं.
बर,
गोयगाव ते करमाळा.
नाव नाव सांगा तुमचं.
महानवर सर, गोयगाव. आजच तिकीट, आज वाशिम्यातून एस टी माघारी गेली, तिकीट मात्र गोयगाव ते करमाळा फाडलंय.
ठीक आहे ठीक आहे. त्याच्यामध्ये नेमकं काय झालं बघून जर आपल्याला बस गोयगावपर्यंत नेता येत असेल तर त्याप्रमाणे आपण सूचना देऊया.
हॅलो. आमदार साहेबांना माझी विनंती,
आबा, हा एस टीचा विषय अतिशय जिव्हाळ्याचा आहे, कारण आता पावसाचे दिवस आहेत, त्या बस स्टँडमध्ये नागरिकांना बसायची सुद्धा अडचण आहे. ते काम चालू आहे. मला असं वाटतं की आमदार साहेबांनी वैयक्तिक डेपो मॅनेजर बरोबर त्या ठिकाणी बैठक लावून आता ज्या नागरिकांनी सांगितलं की बाबा गोयगावचं तिकीट काढलं जातं आणि वाशिंब्यातनं एस टी जाती, अशा तालुक्यात बऱ्याच ठिकाणी अडचणी. तर माझी आमदार साहेबांना विनंती की आपण त्या ठिकाणी लक्ष देऊन हा प्रश्न डेपो मधला पूर्ण मार्गी लावावा.
तर डेपो मॅनेजरशी आणि संबंधित अधिकाऱ्याशी आपण बैठक लावूया. त्याच्या त्याच्या त्या त्याच्यासाठी आपल्याला सुद्धा निमंत्रित केलं जाईल आणि तो प्रश्न मार्गी लावला जाईल.
हो
एस टी मधला महत्वाचा मुद्दा असा आहे, आपल्या आपल्या एस टीमध्ये बाहेरच्या गाड्या ज्या येतात पुण्याला जाणाऱ्या किंवा इतर ठिकाणी जाणाऱ्या, त्यांचा स्पीड हा जास्त असतो आणि आपल्या गाड्यांचा स्पीड कमी असतो.
हॅलो साहेब, तुम्हाला एक
नाही,
हा लॉक केलेल्या गाड्या आहेत आपल्या आणि त्याच्यामुळं आपल्या गाडीला प्रवासी बसत नाहीत. याचं एस टी महामंडळाचं काही वाटत नाही का?
आता ज्या नवीन बसेस आलेल्या आहेत त्या आर टी ओच्या नियमानुसार ऐंशी किलोमीटर प्रति तास ह्या वेगाला त्या लॉक केलेल्या आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त लॉक कर केलं जात नाही आणि त्याच्यापेक्षा कमी देखील ठेवला जात नाही स्पीड. ते कंपनीकडनंच तसंच ते त्याच्यामध्ये कम्प्युटरवरती स्पीड लॉक करून येतो ऐंशी किलोमीटर प्रति तास ह्या ह्याने ह्या स्पीडला.
हॅलो, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला. जे ना पंढरपूरला गाडी निघालेली असती त्या टायमाला जीवरमध्ये अपंग एखादा सोडतो, त्या टायमाला अपंगांनी तिकीट काढलेल्या टायमाला कंडक्टरला म्हणतो माझं सीट मोकळं करून द्या. त्या टायमाला तिथं अपंग नसतो. त्या टायमाला कंडक्टरचं असं म्हणणं असतं तुम्ही डायरेक्ट पंढरपूरला बसल्यावर तुम्हाला अधिकार येते. ही काय आहे नेमकं?
ह्या संदर्भात मगाशी एक प्रश्न उपस्थित झाला होता, त्या अनुषंगानं आपण आपल्या हा
ऐका की, तिथं सीट अपंगांना दिलं पाहिजे. तो व्यक्ती अपंग नसला तर तिथं उठून दिलं पाहिजे सीट, पण तिथं दिलं जात नाही.
दिलं पाहिजे. हा, त्या अनुषंगानं आपण परत एकदा आपल्या सगळ्या वाहकांना तशा सूचना देऊ. आणि पंढरपूर मार्गावरती ज्या बसेस धावतात त्यामध्ये बऱ्याच बसेस ह्या नाशिक, धुळे, नंदुरबार, नगर ह्या विभागाच्या पण आहेत, त्यांना पण आपण आपल्या स्तरावरती सूचना देत असतो ज्या आपले कंडक्टर आपल्याला.
तुम्ही कारवाई करणार आहे का? कारवाई होणार आहे का त्या गोष्टीवर?
हा, आपण ह्या संदर्भात कार्यवाही
नाही उठल्यावर कारवाई होणार आहे का त्या गोष्टीवर?
तशी तुम्ही जर तक्रार दिली तर नक्की त्याच्यावर कारवाई होते.
झालेली तक्रार दिलेली लय वेळा, लय वेळा झाली आपल्या डेपोमध्ये.
दुसरा विषय, ज्या बस
हा,
नाव नाव सांगा, नाव सांगा हो, नाव सांगा तुमचं.
आहेत बाहेरनं येणाऱ्या ज्या बस आहेत, अंगद देवकते, ज्या बाहेरनं बस येणाऱ्या आहेत आणि ज्या आपल्या डेपोच्या काय बस आहेत ज्या पंढरपूर, सोलापूर आणि इकडं टेंभुर्णी रूटला ज्या जाणाऱ्या त्या पूर्ण बाहेरनं जातात, बस स्टँडला जेऊरच्या जात नाही. काही प्रवाशांना रात्रीच्या वेळेस ते खाली बायपासला सोडलं जाते त्यांना, त्या बाबतीत तुम्ही काय करता? त्या बाबतीत काय करता?
बाहेरच्या विभागाच्या नाशिक, धुळे, नंदुरबार, नगर ह्या विभागाच्या ज्या बसेस येतात त्यांना तर आपण तिथं आपल्याकडे आल्यानंतर ते चालक वाहकांना स्पष्ट जशा सूचना देतो. आणि शिवाय जेऊरमध्ये जे जाणारे प्रवासी असतील ते आपले केबिनचे कंट्रोलर त्यांना त्या बसमध्ये जे तिथं स्टँडवर उपस्थित प्रवासी असतील त्यांना त्या बसमध्ये बसवतात आणि ते संबंधित कंडक्टरला सांगतात देखील की त्यांना जेऊर बस स्टँडमध्ये नेऊन उतरवा. ह्या हे प्रमाण मागच्या वर्षी फार जास्त होतं, ते आता थोडंसं कमी झालं.
त्या त्या बाबतीत आठ
फक्त त्याच्यात आहे काय की जे जादा बसेस सोडलेल्या असतात उन्हाळ्यामध्ये किंवा एकादशीच्या वेळेला, हा, आणि ह्या
तशा त्या बाबतीत तशा अनेक तक्रारी तुमच्याकडं गाडी नंबर देऊन केल्या, पण त्या बाबतीत त्यांच्यावर काहीच कारवाई नाही.
नाही ह्या बाबतीत ज्या ज्या वेळेला माझ्याकडे तक्रारी आल्या ते संबंधित ज्या कुठल्या आगाराच्या डेपोच्या बसेस असतील त्या डेपो मॅनेजरना त्या त्या वेळेला मी स्वतः फोन करून तसं सांगितलंय. तुमच्याकडनं माझ्याकडे आलेल्या तक्रारी त्यांना व्हॉट्सअपवरती देखील पाठवलेल्या आहेत आणि संबंधित तक्रारदारांना त्या त्या ह्यांचे डेपो मॅनेजरचे नंबर सुद्धा त्यावेळेला दिलेले आहेत की त्यांना जर स- समक्ष त्यांच्याशी बोलायचं असेल तर त्यांना त्यांचे नंबर पण दिलेले आहेत.
तो
सर एक मिनिट, सर एक एकच मिनिट फक्त. आम्ही बऱ्याच दिवसांपासून सगळे प्रश्न मांडलेले आणि प्रत्येक वेळी सरांचे फक्त हेच उत्तर आहे. आजपर्यंत विषय मार्गी लागलेला नाही. फक्त आमचं म्हणणं एवढं की आमदार साहेबांनी ह्याच्यावर विशेष एक समिती नेमावी की जी एस टीचे प्रश्न सोडवल, फक्त ज्याला त्यांच्याच कामावर देखरेख ठेवल आणि त्यांच्या कामाचा पाठपुरावा ती करतील. कारण आता जर त्यांनी सांगायचं म्हणलं ना, त्यांच्याकडे कसलीच आकडेवारी म्हणजे जी एस टी येऊ शकेल अशी कसलीच आकडेवारी नाही, दुरुस्त नाहीत, कर्मचारी कमी, एस टी ना दुरुस्त आहेत, अशी सगळी परिस्थिती असताना एवढी टोलवाटोलीची उत्तरं आम्हाला भेटतात, ह्यापेक्षा जास्त काहीच नाही.
एस टीच्या संदर्भामध्ये तुम्ही सांगितल्या सूचनेचं आपण पालन करू आणि एक दक्षता कमिटी आपण नेमू.
माझा एक आणखी एक प्रश्न आहे.
एक मिनिट, एक मिनिट ऐका ना.
मागच्या वेळेस विचारलं त्यावेळेस सांगितलं होतं की
हो हो, एक मिनिट ऐका. आमसभेचं प्रोसिडिंग चालू आहे. प्रश्न विचारणाऱ्याने आपलं नाव आणि गाव सांगायचंय तर त्याचा संदर्भ पुढे पाठपुरावाला उपयोगी पडेल.
मागच्या वेळेस सुरक्षेचं जे कंत्राट होतं, नाही नाही सुरक्षेचं जे कंत्राट होतं मागच्या वेळेस, त्यावेळेस नाव माहिती आहे, सांगतील ते नाव नंतर लिहून देतो, लिखी देतो.
नाव नाव सांगा. हो,
विषय काय आहे की खाजगी जे सुरक्षा रक्षकाला मागं कंत्राट होतं एस टी स्टँडचं, सध्या काय परिस्थिती आहे किंवा संध्याकाळच्या वेळेस तिथं सुरक्षा रक्षक असतो का, त्याची काय परिस्थिती आहे,
आपल्याकडं एस टी महामंडळाचं नियमित एक सुरक्षा रक्षक आणि मेस्कोचे तीन सुरक्षा रक्षक, म्हणजे जे खाजगी कॉन्ट्रॅक्टरवरती आहेत असे तीन सुरक्षा रक्षक, असे एकूण चार सुरक्षा रक्षक सध्या आपल्याकडं नेमणुकीला आहेत.
ते वेळेवर ड्युटीवर असतात का? कारण बऱ्याचदा त्यांना पाहिलं गेलेलं नाहीये.
असतात असतात ते बस स्टँडच्या सुरक्षेसाठी नाहीत, ते फक्त डेपो गेटवरती आहेत. डेपो गेटवरची ती सुरक्ष नेमणूक आहे.
रात्रीच्या वेळी प्रवाशांसाठी विचारतोय काय असेल तर.
नाही, ते फक्त डेपो गेटवरती असतात आणि बस स्टँडसाठी सुरक्षा रक्षक आपल्याला उपल म्हणजे मंजूर नाही आहेत.
एकंदरीत
नाव घ्या, नाव घ्या आता सगळे. प्रफुल्ल दामोदरे, दामोदरे.
सर्व म्हणजे तुमच्या भावना कळलेल्या आहेत, परंतु आमसभेचा एक प्रोटोकॉल असतो. सतरा तारखेपर्यंत ज्या लेखी सूचना आलेल्या आहेत त्या लेखी प्रश्नांवर आपण पहिल्यांदा चर्चा करणार आहोत. आणि मला असं हे सांगायचं नाही, परंतु हे प्रश्न ज्या पद्धतीनं विचारले गेले किंवा ज्या पद्धतीनं उत्तरं पण दिली गेलेली आहेत त्याच्यावरून असं आपल्याला एकंदरीत अंदाज आलेला असेल की आपण खूप वेळ प्रश्न विचारले आणि उत्तरं दिली तर ह्याच्यातून सोल्युशन निघणार नाही. यासाठी अध्यक्ष महोदयांना विनंती आहे सर्वांच्या वतीनं की आपण यांची एक बैठक घेऊ आणि त्याच्यामध्ये जी एस टीच्या बाबतीत कळकळीनं प्रत्येक वेळी व्यक्त होणारी माणसं आहेत किंवा एस टीच्या ह्याच्यासाठी काम करणारी माणसं आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण ही समिती नेमू. कारण ह्या अडचणी म्हणजे बाबा तुमची पण अडचण अशीच असणार आहे की तिकीट काढलं एका ठिकाणचं, तुम्ही उतरता एका ठिकाणी आणि जास्त पैसे घेतले जातात, असं काहीतरी असेल. हा, गाडीच बंद आहे. हा
करमाळा सातारा बंद आहे.
हा गाडी बंद आहे, गाडी चालू होऊन निम्म्यात बंद पडती, गाडीचे पैसे घेतले जाते, जास्त तिकीटं घेतली जाते, गाड्या नादुरुस्त आहेत, हे सगळे ह्याची भावना एकच आहे, त्या त्याच टाईपचे प्रश्न यायला लागलेले आहेत. तर आपण दुसऱ्या डिपार्टमेंटकडे वळूया आणि आमदार साहेबांच्या ह्याच्यानुसार आपण वेळ घेऊन त्याची बैठक लावूया. तर आपण एस टी महामंडळाचे जे प्रश्न आहेत ते तुर्तास आपण थांबूयात आणि आपलं पुढचं डिपार्टमेंट घेऊया.
M M S C B Karmala.
धन्यवाद.